वाढलेल्या साखर दरातून उसाचा दुसरा हप्ता घ्या, साखर संचालकांना आंदोलन अंकुश संघटनेचं निवेदन. चालू हंगामाच्या तोंडावर जिल्हाधिकारी आणि संघटनेच्या उपस्थिती बैठकीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात कोल्हापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांना साखरेला दर वाढवून मिळाला तर दुसरा हप्ता देण्याची तयारी साखर कारखान्यांनी दाखवली होती. हंगाम सुरू होताना बाजारात 3500 रुपये क्विंटलला असणारे दर आज 3800 रुपये झाले आहेत. जिल्ह्यातल्या सर्वच साखर कारखान्यांना साखर निर्यातीचा कोटा मिळालाय आणि निर्यात साखरेला सुद्धा चांगला दर मिळतोय. यातून शेतकऱ्यांना दुसरा हप्ता देण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी आज निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात पुढे म्हटलंय, वाढलेल्या साखर दराचा फायदा शेतकऱ्यांना दिला पाहिजे, कारण यावर्षी एकरी 10 टन ऊसाचं उत्पादन कमी मिळाले. उत्पादन कमी, खर्च जादा, ऊसाची किंमत कमी असं झाल्यामुळं ऊस शेती तोट्यात गेली आहे. शेतकऱ्यांना अतिरिक्त दर मिळाल्याशिवाय ऊस शेती परवडणार नाही. आपण बैठकीत मान्य केल्यानुसार वाढलेल्या साखर दरातील 300 रुपये दुसरा हप्ता म्हणून देण्याचे आदेश साखर कारखान्यांना द्यावेत अशी विनंती संघटनेकडून करण्यात आली. यावेळी धनाजी चुलमुंगे, दीपक पाटील, नागेश काळे, दत्तात्रय जगदाळे, युनुस शेख आणि संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.